बापरे, भांडे भरले
गेले दहा वाजायला आले, मला म्हाताऱ्याजवळ बसलंय, भाकरी खाल्ल्या, ताटं भरून टोले गेलं.
कोणी म्हातारी
आपल्या म्हाताऱ्याजवळ कसं होतं एकलं.
काय आलं, काय आलं?
बीसीला जाणं होतं ना.
हा.
आणि मग गेलं तर वाटा गाठ लागली पदगाव, ते पदगावच्या माणसाची. त्या माणसाने आम्हाला फाट्यावर नेऊन सोडलं. तुला
तुम्ही वरून पाठायला गेलते काय मग?
मला पळत जाणं होतं पैसे आणायला.
या मित्रांनो, लाईव्हवरती शुभ संध्या सर्वांना.
मग आम्ही इथे बसून चालले आणि पटकन आले आणि तिथून आले आणि वावरात गेले.
पै पुन्हा तिथून पैपी आले.
हा, तिथून पुन्हा घरी पैसे आणले, पुन्हा वावरात गेले. भांडी पडले तर पडले तसेच.
चालली घासणार.
घ्यायच्या.
नको, त्या बैली टेकत होत्या. पोट दुखू आज.
आजचा दिवस होते आहे ना.
आजचा दिवसात ना.
हा, तेच ना.
आज लगे आखीन रस्ता खराब होता लगे. आज पोट दुखू राहिले गाडीवर लगे.
उकारला का? उकारला का?
हा ना, आले उकरून चालली कुठं, रस्ता कसा आहे, मधूनच गेलतो आम्ही.
हा, कालचा असं भेटणार आहे आणला किती माणसं होते.
लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज, सर्वांना विनंती आहे.
मग कशाला ते एकच खाल्ल्या जाईल ना.
हम्म.
आता लय दिवस तर दुडीतलाच पुरतो.
कशाने खाल्लं?
आता न उकारला बुसबुस येते.
हा, मग कशी कशी चाललं.
तुझे बरोबर कुठं कुठं तर त्या टोपल्यात इतक्या मोठ्या कांड्या इतक्या मोठ्या त्याला कुठे कांड्या कुठ्याच नाही झाल्या.
मग ते शंभराला
आता आणि ते का तांबड
आणि सांगतो काय कुठं गेलती?
मग तिथे गेलती पण मग.
<laughs>
हं?
चालतंय का तळ्यात?
कशाला?
काय?
काय लिहिलं?
काय ठिकाण नाही.
बेसनाला
मला ते सांगतात.
नमस्कार दादा, नमस्कार.
हा.
त्याचा वास गेला मग
तळ्यात चालतो, जाऊ दे आता.
मी एकदा आणला तर दहा
काढ राहिला का?
पटापट कमेंट करा.
रुपये.
कशा आहे अरुण दादा?
काढ राहिला का?
स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
शेण तळ्यात जायचंय मला.
आम्ही काय पुसत होतो पण मग ते नाही म्हणलं मग काय काय का घट कपडा बांधला का मग?
हा.
घट बांधला म्हणजे
झाला का चहा वगैरे दादा?
थांबायची.
हा, आणि टिपकं बिन करता वजं टाकायला चाललं
ना मानपात एक झाली तिथे आल्यावर बसली जरशी.
कुठं?
तरी वजं टेकवल्यावर आलं म्हणून उतरू लागलं शिडा आला.
मी पण एकदम ठीक आहे दादा.
उतरले, आंघोळ पाणी पिलं, बसले मात्र जवळ जरशी आणि मग लागले दोडायला. मला एरी घरात उचलून न्यायचं रे ना, दोडून ठेवायला पुरतो.
हा, उचल उचल ते करूच तर.
मग पुन्हा ते कांड्या गळत्या म्हणलं.
लाईन बी खाऊन जाते हो,
पण मग काय जाईल.
लाईक करा, कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
वावरात गेले उकरायला लागले. पोरगं म्हणतं, काकू उद्या उकरला सात भरून घेतला असं. अरे मला बापा एक कांडी तर कुडू दे, मी एका अर्ध्यात कुडतेच म्हणलं, पण लसूण नाही कुडू देत म्हणलं. उद्या कोणतरी कंपनी घेऊन ना.
चालते का जाऊ?
जाय तू.
इतकं त्यांना घेतलं एका वाफ्यात.
शेतात गेला का मागे
सकाळचे पडले भांडे.
तू पटकन गेलती ना थोडीशी.
ऐकलं का?
तर
इतकं त्यांना घेतला एका वाफ्यातला, दोन वाफ्यातला.
त्यांना तो पटकन काय होता.
काय आणि मॅच बी मग पाण्याचं पाणी आधी आता वावरातलं पाण्याचा
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
उपटून बी आला ना.
लाईव्हला लाईक नसेल केले तर लाईक करा. हम्म. हम्म.
वावर असं आहे.
एक वाफा द्यायला तुपलं बी गावापाशी येत होतं ना एखादा वाफा.
आज असं लावलं तर अशा काढल्या होत्या, मरून गेला ताबा.
मग एखाद्या वेळेस होत तसं. तुला काय वाटतं वावरात बदल होतं, एखाद्या वेळेस होतं खराब लसूण.
आणि गहू बी मध्ये पिलर लावलं होता तर आणि भरायला पुरा पाण्याचं म्हणलं कोण जाणार पुरा एक वाफा त्याच्या मायची वाफ येते.
लाईक करा लाईव्हला लाईक नसेल केले तर. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
हा, कामात काम होतं.
मग आपल्या रूम भरलाच नाही ना आपण एकदा बी मागून एक दीड भरला होता त्यांना. आज म्हणतो काकू विहिरीतलं पाणी येईल टाकू द्या म्हणे आमच्या तसं भरून राहायला नाही रे बापा मला कामाला लागतो. मग इरून घर नाही ना काय म्हणलं मग. मी म्हणलं असं बारीक बारीक आलं काढा.
पोचली नाही का मग दुसरी.
दे द्यावर पोचला ना म्या दोनदा आलता म्हणे म्हटलं का वाटत फोन फोन लावते ती
लाईक करा लाईव्हला लाईक नसेल केले तर. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा फटाफट.
म्हणलं का गेली का गेली ते दोनदा आलता म्हणे ताईचा फोन तू हे केलाय.
दोन्ही बहिणी लहान असून ताई म्हणते ना तर तोंड गेलं.
म्हणलं मा ताईचा नंबर नाही का, मी भाऊ लिहून घेईन आज, अं, देवळून दादा.
नाही नाही मोठा मोठा आलं एवढं बारीक आधी काढल्याच नाही.
लाईक करा लाईव्हला फटाफट, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर
आणि मग आणि उरलं लावायला काम नाही
मग
सबस्क्राईब करा भावांनो.
पडत नाही. चांगलं करून तिथे बस बस.
डोक्यानंच गेलं पडतं.
मामा ना का डोळे कधी केले मग?
दोन तीन एक चार एक वर्ष झाले.
मी आज पाहिलं पहिली बाय. भरवी पोकळे. हा.
मारता मारता माल देऊन टाक. हा मारता मारता माल देऊन टाक म्हणलं.
<laughs>
मारता मारता जाऊन मी आताच नाही लागत ना मग. तू नाही काय पाहिलं? तू नाही एक पण तिचं काय पाहिलं आली तिथं? हा वरपून गिरपून नाही घेणार सरीन दिला आप करी लगे माड्यावर काढेल तिथं. आपल्याची माशी वरपून नाही घ्यायची आधी. पळावा अरे पाहू मी व्यवस्था करून ठेवली तर मग आपल्या पोरीला द्यायचा बरं नाही घेशाल तुम्हीच.
हम्म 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 हम्म.
मग माझं शिल्लक द्या जा.
<laughs>
हाय नाही का?
हा.
त्याला म्हणलं मी व्यवस्था करून ठेवीन म्हणलं.
लाईक करा, कमेंट करा.
बापारे शिल्लक द्या जा म्हणलं, बापाचं मा दोन्ही पिढी पाच माजरे शिल्लक द्या ना.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईव्हला लाईक केले नसेल तर लाईक करा रे भावांनो.
माधुरी अक्का हसू राहिली.
तिला टसलं ती.
मा मागून किती घाण बोलव कोरपाटाचं.
करव माय करव.
चिकट चिकट कोरपाट.
आपलं व्यान म्हणजे दमतो हो काम करू करू.
रानपात.
पटापट पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
गाणी गाऊन मला उबरी शोभे
हम्म.
सध्या
धन्यवाद सर, धन्यवाद. Hello sir, S R creation sir, स्वागत आहे आपलं आमच्या लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा सर.
आमच्या या लाईव्ह वर लाईक केला आहे तर सबस्क्राईब भी करूंगी, जरूर करेंगी.
तू ना जाने. हो का? माझं जालना दादा. मी जालन्यावरून बोलतोय. गाव माझं रेलगाव. ताई कुलटेलचे हीची. तुम कुठले दादा? एस आर के ताई, तुम्ही तुमचं गाव कोणतं आहे? Sorry sorry.
हो का का
मम्मी पंधरा अठरा अठरा जानेवारी अठरा ऑगस्टला मग बड्डे, तर केक आणले माझ्या बड्डेला.
ताई नाही, दादा आई. कमेंट करा पटापट. तुम्ही कोणतं गाव तुमचं?
माझा मित्र.
पटापट पटापट कमेंट करा.